अनुच्छेद सांगायचे आहे. संघराज्याचे नाव व राज्यक्षेत्र.
अनुच्छेद एक.
नवीन राज्याची निर्मिती आणि विद्यमान राज्याची क्षेत्रे, सीमा सीमा अथवा यांचे नावामध्ये फेरफार.
अनुच्छेद तीन.
संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व.
अनुच्छेद पाच.
पाकिस्तानातून स्थलांतर करून भारतात आलेल्या विवक्षित व्यक्तीचे नागरिकत्वाचे हक्क.
अनुच्छेद सहा.
स्थलांतर करून पाकिस्तानात गेलेल्या विवक्षित व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क.
अनुच्छेद सात.
नागरिकत्वाचे हक्क चालू राहणे.
अनुच्छेद दहा.
संसदेने नागरिकत्वाच्या हक्काचे कायद्याद्वारे विनियमन करणे.
अनुच्छेद अकरा.
मूलभूत हक्काशी विसंगत असलेले अथवा त्यांचे न्यूनीकरण करणारे कायदे.
अनुच्छेद तेरा.
कायद्यापुढे समानता.
अनुच्छेद चौदा.
अस्पृश्यता नष्ट करणे.
अनुच्छेद सतरा.
भाषण स्वातंत्र्य इत्यादी संबंधीच्या विवक्षित हक्कांचे संरक्षण.
अनुच्छेद एकोणीस.
किताब नष्ट करणे.
अनुच्छेद अठरा.
भाषण व अभिव्यक्ती यांच्या स्वातंत्र्या स्वातंत्र्याचा हक्क.
अनुच्छेद एकोणीस.
अपराधाबद्दलच्या दोषसिद्धीबाबत संरक्षण.
अनुच्छेद वीस.
जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्य यांचे संरक्षण.
अनुच्छेद एकवीस.
मांसाचा अपव्यापार आणि बेटबिगारी यांना मनाई.
अनुच्छेद तेवीस.
कारखाने इत्यादीमध्ये बालकांना कामास ठेवण्यात मनाई.
अनुच्छेद चोवीस.
राज्य हे सहा वर्षापासून ते चौदा वर्षापर्यंतच्या मुलांना कायद्याद्वारे ठरविल्यानुसार शिक्षण देईल.
अनुच्छेद एकवीस क.
ससद विवेकबुद्धीने स्वातंत्र्य आणि धर्माचे मुक्त प्रकटीकरण, आचरण व प्रचार.
अनुच्छेद पंचवीस.
अल्पसंख्याक वर्गाच्या हितसंबंधाचे संरक्षण.
अनुच्छेद एकोणतीस.
कामगारांना निर्वाह व वेतन इत्यादी.
अनुच्छेद त्रेचाळीस.
ग्रामपंचायतीचे संघटन.
अनुच्छेद चाळीस.
पोषणमान व राहणीमान उंचावणे आणि सार्वजनिक आरोग्य सुधारणे हे राज्याचे कर्तव्य.
अनुच्छेद सत्तेचाळीस.
कृषी व पशुसंवर्धन यांची सुसूत्र व्यवस्था लावणे.
अनुच्छेद अठ्ठेचाळीस.
पर्यावरणाचे संरक्षण व संवर्धन करणे आणि वने व वन्य जीवसृष्टी यांचे रक्षण करणे.
अनुच्छेद अठ्ठेचाळीस क.
राष्ट्रीय महत्त्वाची स्मारके व स्थाने यांचे वस्तूंचे संरक्षण.
अनुच्छेद एकोणपन्नास.
मूलभूत कर्तव्ये किती अनुच्छेद आहे?
अनुच्छेद एक क अनुच्छेद एकावन्न क मधील क ते ट.
भारताचा राष्ट्रपती असेल.
अनुच्छेद बावन्न.
संघराज्याचा कार्यकारी अधिकार.
अनुच्छेद त्रेपन्न.
राष्ट्रपतीची निवडणूक.
अनुच्छेद चौपन्न.
राष्ट्रपतीच्या निवडणुकीची रीत.
अनुच्छेद पंचावन्न.
राष्ट्रपतीचा पदावधी.
अनुच्छेद छप्पन.
फेरनिवडणुकीस पात्र.
अनुच्छेद सत्तावन्न.
त्यानंतर आहे उपरा उपराष्ट्रपतीने शपथ घेणे किंवा प्रतिज्ञा घेणे.
अनुच्छेद एकोणसत्तर.
शाब्बास, गुड.